आणि हे सगळे गुन्हे अत्यंत चुकीचे लावलेले, 14 वर्षाच्या मुलीवर सुद्धा गुन्हे दाखल केलेले आणि विशेष म्हणजे लहान मुलीला जेंट्स पोलीसवाले मारत आहेत. म्हणजे इतका अमानुष प्रकार हा परभणीत झालेला आहे आणि या सगळ्या प्रकाराची चौकशी, न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी.
माझा एक प्रश्न आहे. 2018 मध्ये 200 वर्ष पूर्ण झाले भीमा कोरेगाव शौर्य दिन. त्या निमित्तानं त्या ठिकाणी लाखो लोक जमले होते. यावर्षी संविधानाचा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. भीमा कोरेगावची रंगीत तालीम समजायची का, असं आपल्या संशय आहे का?
आणि निश्चित शंका येते, निश्चित शंका येते, कारण अमृत महोत्सव सुरू झालेला आहे आणि घरोघरी संविधान वाटपाचा कार्यक्रम चालू आहे आणि ज्या संविधानाच्या उद्देशिकालाच लक्ष्य करण्यात आलेले, यामुळं शंका येण्याचं कारणच नाही.
शंका आहे त्याला. बाबा, काही व्हिडिओ व्हायरल होतात, पोलीसवाले मागासवर्गीयांच्या वस्तीमध्ये जाऊन
नाही, ज्या पोलीसवाल्यांनी गाड्या फोडलेल्या आहेत, कोणी असो त्यांना निलंबित केलं पाहिजे, यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना आमचं सर्व शिष्टमंडळ भेटलो.
आणि पोलिसांनी, आपण सगळे तिथे फील्डवर होतात पत्रकार, तिथे बाहेर गावी होते त्या दिवशी. म्हणजे घटना घडत असताना तिथे कोणाला हात लावला नाही आणि नंतर त्याच्या घरी जाऊन कोणती नेमकी कुठली मध्यस्थी आली, म्हणजे आपलं फेल्युअर नंतर का काढायचं लोकांना? तेव्हाच्या तेव्हा जर ही वेळ आहे, म्हणजे सगळं चुकलेलं आहे. मी त्या दिवशी कालही सांगितलं की जेव्हा तुम्हाला माहित होतं तेव्हा SRP बोलवायचं ना, दुसऱ्या दिवशीचा बंदोबस्त नाकेनाके बंदोबस्त केले असते, रस्त्यावर सगळे पोलीसच पोलीस राहिले असते, तर एवढा म्हणजे आंदोलन एवढं उग्र होणार आहे माहित असून पोलीस झोपले का, काय कारण आहे? आणि मग त्यांच्या समोर आंदोलक गाड्या फोडतायत. मला पांडेजींनी सांगितलं की पांडेजीच्या समोर पोलिसाच्या समोर काठ्या मारतायत, तर पोलीस बघायची भूमिका घेतात. हेही पोलिसाची स्वतः संशयास्पद भूमिका, हे सगळं तपास म्हणूनच विजयने सांगितलं की न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे.
पोलिसांचा तपास जो आहे सुरू आहे, मात्र पोलिसांची भूमिका जी आहे ती दाखवायची काही करायची आहे का असं वाटतंय? कारण काल तर जवळपास तुमच्या दोघांमध्ये चांगला समोर झाला, प्रशासनामध्ये, पोलीसमध्ये आणि आंदोलकांमध्ये किंवा
नाही, त्यांनी काल जे सांगितलं, आमची मागणी केलेली आहे नार्को टेस्ट करा आरोपीची, ते म्हणजे आम्हाला 2 महिन्याचा वेळ लागेल, हे लागेल, म्हणजे प्रकरण प्रलंबित ठेवण्याचा प्रकार आहे हा, आणि हा इतका गंभीर प्रकार आहे आणि त्यामुळे याला फर्स्ट प्रायोरिटी देऊन ताबडतोब त्याची नार्को टेस्ट करा, याच्या मागं हात कोणाचा आहे, डोकं कोणाचं आहे, हे सगळं तपासा.
काय
याच्यासाठीच आम्ही जी न्यायालयीन चौकशीची मागणी करत आहोत. पोलीस प्रशासनावर कुठंतरी प्रेशर येत आहे असं आम्हाला वाटतं.
बाबा, बौद्ध वस्ती मागासलेल्या वस्तीमध्ये भयभीत वातावरण आहे. उद्याच्या पहिला आठवडी की आपण तिथे प्रशासन मिळून बैठका घेऊन शांततेच्या त्यांना त्यांच्या घरचे ऐकून घेण्याचं आणखी आवाहन कराल का?
आम्ही काल सांगितलं, कलेक्टरने काल कबूल केलं, एसपीने कबूल केलं, आम्ही कोम्बिंग ऑपरेशन बंद करणार म्हणून आणि कोम्बिंग ऑपरेशन यानंतर होणार नाही असं त्यांनी जाहीर द्या.
होणार नाही. आणि जे खरे आरोपी त्यांच्याकडे सापडणार आहेत सीसीटीव्ही मध्ये, आपण ते पकडून देणार ज्या ज्या खरे आरोपी.
आणि आम्ही त्यांना सांगितलं आरोपीला
नाही बाबा, भीतीचे वातावरण नाही. आपण जाऊ पाळण्यामध्ये नागरिकांशी संवाद साधू.
नाही, भयभीत आता सगळीकडे बातम्या जाणार आहेत किंवा
म्हणूनच प्रेसच्या पत्रकाराच्या माध्यमातून समाजाने शांतता राहावं
आता बी पोलीस आहेत ऑपरेशन
नाही, कोम्बिंग ऑपरेशन बंद झालेलं आहे.
याच्यासाठी.
आता पेट्रोलिंग आहे.
कोणी रात्री बेरात्री घरादारातले चोऱ्या करणारे लोक, दरोडे टाकणारे लोक, अशासाठी पेट्रोलिंग असते त्यांची, परंतु कोम्बिंग ऑपरेशनचा जो प्रकार आहे तो बंद झालेला आहे.
काय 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 स्वतः गाड्या फोडल्या पोलीस आहे ना.
बाबा, ते व्हिडिओ जो जिल्हाधिकाऱ्यांना सांगतात तुम्ही, तो व्हिडिओ नेमका केव्हाच आहे? म्हणजे काल आपली चर्चा झाली, कालचाच आहे, म्हणजे ते काल शांतता समितीची बैठकीच्या नंतरच आहे.
काल शांतता हा नाही, शांतता समिती मिटलं
नाही नाही नाही, पोलीस तोडफोड करतायत तो व्हिडिओ
नाही, तो नंतरचा आहे, नाही आधीच आहे, तो आधीच आहे.
नंतरच आहे का आधीच आहे?
आता काल पुण्यात जे प्रशासनाला सहकार्य केलं त्या सगळ्या नेत्यांवर गुन्हे दाखल झाले. ज्या आंदोलनाच्या तोडफोडीमध्ये जे मुलं नव्हते त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. तर त्याच्या संदर्भात रात्री चर्चा झाली, तर पुढे काही पाऊल उचलले का त्यांनी त्या गुन्ह्यासंदर्भात मागे घेण्यासंदर्भात?
नाही, आता आम्ही काल सांगितलं, निरपराध लोक आहेत, त्यांच्या 14 वर्षाचे लहान लहान मुलं आहेत, म्हणजे जे 18 वर्षाच्या आपले आहेत, अशा सगळ्यांना आम्ही चौकशी करून त्यांना सोडून देणार आहोत असं त्यांनी काल कबूल केलं. आता 14-15 वर्षाच्या 4-5 मुली आहेत असं सांगितलं. आणि जे कोणी तुम्हाला गुन्हेगार वाटतील त्याचे सज्जड पुरावे त्यांच्याकडे आहेत, CCTV आहे, त्यांचे कॅमेरे आहेत. खऱ्या आरोपीला तुम्ही अटक केली, आम्ही हिंसाचार करणाऱ्याचं समर्थन करणार नाही आणि आम्ही कधी आयुष्यात केलं नाही. आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करत होतो. या आंदोलनाला गालबोट लावण्याचा कोणी प्रयत्न केला असेल तर निश्चित त्याच्यावर कारवाई करा.
बाबा, काल जवाहर व्यापाऱ्यांची जिल्हा प्रशासनाची बैठक झाली होती. त्या काय मराठा व्यापारी
त्या
दंगेखोरांनी आणि त्या दुकानाचे नुकसान केलं, तोडफोड केली, तर त्यांच्याकडून आमची नुकसान भरपाई मोफत करून
नुकसान भरपाई झालीच नाही. खरं पाहिलं तर आता सगळे दुकानं बंद होती, कोणाचं दुकान चाललं नाही, कोणाचं दुकान लुटलं नाही. आता बाहेर जे काही रस्त्यानं थोडा धिंगाणा झालेला आहे, आम्ही त्याचं सुद्धा समर्थन केलं नाही. जे कोणी असतील आरोपी
आणि ते व्यापाऱ्यांनी ते माणसं पकडून घ्यावी, पोलीस ते तिथून गेले.
आणि
म्हणजे व्यापाऱ्याला माहित असतील ते असं झालेलं नाही, पकडून द्यावं ते
काल जिल्हा प्रशासनाला आम्ही विनंती केली की तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत द्यावा.
बाबा, आपण रवी भाऊ आणि आपल्यासोबत तुम्ही विदर्भ पाटील 12 वाजता जेव्हा आंबेडकर पुतळ्यापाशी आलात आपण, एक अशा एका व्यक्तीने एक लोखंडी वस्तू आपल्या परदेशातून मिळाली. मग आता शेतकरी खराब केली, दंगलखोर
असेल ना,
ते तर आहेच ना, रॉड होते, काट्या लाट्या होत्या.
आता तो तो आमच्यावर
या आंबेडकरी कार्यकर्ते जे होते मोर्चातले, त्यांनी केलं असं म्हणणार ना, काहीतरी इथे शक्ती घुसलेल्या
एका कार्यकर्त्याने डोक्यात
आणि कसं आहे की माझ्यावर हल्ला करण्याचा तो प्रयत्न होता आणि हल्ला जर माझ्यावर झाला असता तर जेणेकरून वातावरण आणखी खराब
आहेत असंच आहे ना.
अजून तीव्र झाला.
झाला असता. हा प्रकार होता, पण सुदैवानं झाला नाही.
फक्त आपल्या काल आता एवढं प्रशासनाला एवढंच म्हणणं होतं की संयोजक म्हणून एखाद्या आंदोलनाच्या कोणी दाखल करतात ते नेहमी, पण आताचे जे संयोजक होते ना, हे पोलिसांच्या गाड्यात होते का सोबत. संयोजक एखाद्या वेळेस लावून घेऊन पळून गेले तर त्याच्यावर गुन्हे दाखल झाले तर मान्य करू, पण हे पोलिसांच्या सोबत राहून मदत करतात तेव्हा पोलिसांना माहिती की आरोपी नाही, ते जे केलं ते चुकीचं केलेलं आहे.
नाही, आम्ही 5 स्पॉट सांगितले होते पोलिसला. तारापूर फाटा, वसंतराव नाईक पुतळा, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि विसावा कॉर्नर उलटा, हे 5-6 ठिकाणी आमचं त्या ठिकाणी बसून निषेधाचं आंदोलन आहे. आम्ही मोर्चाची रॅली सुद्धा कॅन्सल केली. शनिवार बाजारची जे रॅली होती ती मुद्दाम कॅन्सल केली आम्ही. आणि 5-6 ठिकाणचे स्पॉट आम्ही दिले होते पोलिसला. बाकीचा हा मधला जे स्पॉट होता ते पोलिसना प्रिकॉशन घेतली नाही असंच म्हणावं.
आणि राज्य शासन किती निष्क्रिय आहे? SP ला रजेवरून परत बोलवलं का? SP नसेल तर एखादा IPS officer एवढी घटना होते तर बाहेरच्या जिल्ह्यात आणून कंट्रोलिंगला बसवलं का? म्हणजे आजही त्यांनी मोकळं सोडून दिलं, जे व्हायचं ते होऊ दे. म्हणजे
घटना त्यांनी सिरियसली घेतलीच नाही, पोलीस प्रशासनाने नाही, जिल्हा प्रशासनाने नाही.
नाही, राज्य प्रशासनाने घेतलं नाही. शेवटी हे सगळं प्रत्येक जातीय दंगल दुसऱ्या क्षणाला राज्याच्या पोलीस महासंचालकाला कळवली जाते. म्हणजे पोलीस महासंचालक राज्य सुद्धा गंभीर नाही. म्हणून आपण परभणीकर आहेत, आपली परभणी आपण वाचली पाहिजे. म्हणून माझ्या पत्रकार मित्रांना आव्हान आहे की आपला जातीय सराव करा, आपण लोकांमध्ये जाऊ, आपण मिटिंगा घेऊ या भविष्यात याच्या पुढे. कारण आता महापालिकेच्या निवडणुका येणार, ते येणार, त्याच्याबद्दल आणखी वातावरण खराब होईल. म्हणूनच आपण सगळे मिळून आपला गाव, आपला जिल्हा शांत ठेवण्यासाठी मी आपल्याला दिलेला आहे.
व्यापाऱ्यांनी कलेक्टर आणि SP बदली करायची मागणी आपलं काय म्हणणं आहे? आपण आपली मागणी ठीक आहे.
ते बदलीने हा प्रश्न सुटणार आहे का? बाबांनी जी मागणी केली की याची न्यायालयीन चौकशी व्हावी आणि न्यायालयीन चौकशीमध्ये जे जे दोषी सापडतात त्यांच्यावर मग कारवाई होणार.
आणि आपण काय मागणी?
म्हणजे हा काही पर्याय पण असू शकत नाही. आणि मला नाही वाटत की जिल्हाधिकाऱ्याची बॉडी लँग्वेज बघितलं, जिल्हाधिकाऱ्याचं एकंदर जर वर्तन बघितलं तर जिल्हाधिकारी खूप संयमाने ही घटना त्यांनी हाताळली आणि स्वतःच्या चेंबरमध्ये आल्यावर सुद्धा त्यांनी आक्रमकपणे, आणखी जिल्हाधिकाऱ्यांनी तिथे काही हल्ला, पोलिसांनी लाठी हल्ला तर आणखी वेगळं, पण जिल्हाधिकारी महोदयांनी मला स्वतःला वाटतं की अत्यंत संयमाने भूमिका हाताळण्याचा प्रयत्न केला. पण पोलीस प्रशासन मात्र त्याच्यामध्ये आणि त्या काळे विचारावर माझा काही आरोप नाही, पण त्याच्या आजूबाजूला जे काही लोक आहेत त्यांनी त्यांना अंधारात ठेवलं आणि असं वाटलं की नाही नाही कुछ नाही होता, त्यांच्या लक्षातच नाही आलं की परभणी शहर आहे, अनेक वर्षाचा इथे इतिहास आहे आणि या शहरामध्ये त्यांनी हलकं घेतलं, राज्याने हलकं घेतलं. आणि मला असं वाटतं की राज्य प्रशासनाला वाटत असेल की होऊन जाऊ द्या थोडीशी दंगल, परभणी हे बिचारे परभणीकडे आणि आता जे जे राज्य करते त्यांच्या विचाराचे परभणी शहरात लोक पण आले नाही, तर त्यांच्यासोबत ते कुठून गेले नाही, त्याच्यामुळे म्हणून परभणी. पण त्यांनी जरी काय म्हटलं तरी आपण नागरिक म्हणून सुद्धा, आपण पत्रकार म्हणून आपण मला सगळ्या समाजाला, मग आम्ही ना मुस्लिमच्या विरोधात आहेत ना आम्ही हिंदू, माझे आमच्या सगळ्याचे हिंदू धर्मियांचे अत्यंत चांगले सौहार्दाचे संबंध आहेत. आमचा कुठल्याही हिंदूच्या माणसावरही नाही, पण ही जे काय करते घडलेलं आहे आपण सगळे जाणता, आपण 25-25 वर्ष पत्रकारिता आहे, हे त्या एका माणसाने हे केलेलं आहे असं आमचं ठाम मत आहे. त्याच्या पाठीमागे शक्ती आहे आणि त्या शक्ती जसं बाबांनी सांगितलं तसं न्यायालयीन चौकशी करून किंवा आणखी काही CID सरकारकडे सरकारला, आणि काल ते पंकज त्यांनी सांगितलं SP ने की करीनाला 2-3 महिन्याची लाईन आहे, शासन आहे ना तुमचं, आणि ही घटना आहे, ह्याचा आज रिपोर्ट द्या म्हणलं तर संध्याकाळपर्यंत रिपोर्ट देतो. पण ते बोलत होते, आपण आता प्रत्येक वेळेला भांडायचं नाही म्हणून ऐकून घेतलं त्यांनी, पण असं काही नाही, शासनाने प्रायोरिटी दिली तर ते दुसऱ्या दिवशी अहवाल होतो. शासनाला याच्यामध्ये किती लक्ष करायचंय, शासनाला जर करायचं नाही आंबेडकर चळवळ होऊ द्या बदनाम अशा पद्धतीचं असेल, पण आपण आपल्या सगळ्याच्या ह्याच्यावर आंबेडकरी चळवळ समर्थ आहे, बाबासाहेबांच्या संविधानामुळे आम्ही जिवंत आहोत आणि आम्ही कुठल्याही प्रशासनाला आणि कुठल्याही धमक्याला घाबरणारे माणसं नाही. जी काही वेळ येईल ती सक्षमपणे हाताळण्याची आमच्यामध्ये सुद्धा ताकद आहे, हिंमत आहे आणि आम्हाला सुद्धा समाजातल्या अनेक घटकाचा पाठिंबा आहे. फार छोट्या लोक असतात की ते दंगली करतात, पण 90-95% समाज हा शांतताप्रिय आहे आणि त्या शांतताप्रिय समाजात सगळ्या जाती धर्माचे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई सगळ्यांच्या सोबत आम्ही आहोत.
प्रशासनाच्या शांतता कमिटीची बैठक झाली, त्यामध्ये काय काय आश्वासन करण्यात आले प्रशासनाच्या वतीने, काय सांगणार?
कालच्या शांतता कमिटीच्या बैठकीत प्रामुख्याने जो मुद्दा होता की कोम्बिंग ऑपरेशन जे पोलिसांनी SRPला सोबत घेऊन आंबेडकरी वस्त्याला जे टार्गेट केलं जात होतं, रात्री बेरात्री घरातून महिला, मुली, वृद्धांना उचलून त्यांना प्रचंड बेदम मारहाण केली जात होती. तर हे सगळं कोम्बिंग ऑपरेशन थांबवा, आमची सगळ्यांची अशी मागणी होती. त्यासाठी हा एक प्रमुख निरपराध जे लोक आहेत, जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, जे अंडर एज 18 वर्षाच्या आतले विद्यार्थी आहेत, ज्या लहान मुली आहेत, त्यांना तात्काळ सोडून देण्यात यावं ही एक मागणी होती. आणि आज आम्ही जी नव्यानं मागणी आज आमची जी आहे की पोलीस प्रशासनावर कोणाचा तरी दबाव असल्यामुळं या प्रकरणाची चौकशी पोलीस प्रशासन करेल की नाही हा याची शंका आम्हाला वाटते. त्यामुळं हा जो सगळा प्रकार झालेला आहे याची न्यायालयीन चौकशी करावी आणि न्यायालयीन चौकशीमधून हे सगळं सत्य उघड होईल <clears throat> आणि फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं खटला आणि आरोपीची नार्को टेस्ट करावी, या सगळे प्रकरण तात्काळ करावी आणि या प्रकरणाची पूर्ण चौकशी न्यायालयीन चौकशी करावी अशी आमची मागणी.
बाबा, याच्यामागे काहीतरी राजकीय षडयंत्र आहे असं काही वाटतंय का आपल्याला?
निश्चितपणे आहे, कारण राजकीय दबाव पोलिसावर आहे. पोलीस तात्काळ अर्ध्या तासातच त्याला मनोरुग्ण आहे असं सर्टिफिकेट देतात. म्हणजे पोलिसांना त्याला वाचवायचं आहे आणि पोलिसांना कोणाचं तरी प्रेशर आहे की तो मनोरुग्ण आहे म्हणून ही केस सगळी डील करायची आहे. त्यामुळं हा सगळा प्रकार संशयास्पद आहे. त्यामुळे याची चौकशी न्यायालयीन चौकशी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीमार्फत करावी आमची मागणी.
आपल्यासहित सगळ्या नेत्यांनी शांततेचे आवाहन करत हे आंदोलन केलं, मध्ये काय सांगण्यात आलं?
नाही, या संदर्भात आमचे सगळे आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला प्रश्न.
आणि प्रशासनाला आम्ही समजावून सांगितलं की जे लोक तुमच्यासोबत डायरेक्ट रस्त्यावर होते, मदत करत होते, आवाहन करत होते जनतेला, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं योग्य नाही. त्यांनी सांगितलं की बाबा नेहमीचा आमचा हे सोपस्कार आहे की जे कोणी संयोजक असतात त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल केलेले होते, पण आता आम्ही त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेऊ आणि त्यांना कुठल्याही पद्धतीची अटक, नेते असो किंवा निरपराध लोक असो, या सगळ्यांना आता याच्या पुढचं जे CCTV मध्ये त्यांना जे लोक दिसतील त्यांची ती यादी देतील आणि आम्ही सुद्धा आंबेडकरी समाज नेते म्हणून जे कोणी ह्या कृत्यात सामील आहेत आणि त्यांची यादी दिली तर आम्ही सुद्धा त्यांना पोलिसांच्या हवाले करणार आहोत. पण नेत्यावरचा गुन्हा आता मागे घेतला जाईल असं आश्वासन दिलं.
काल व्यापाऱ्यांची बैठक झाली जिल्हा प्रशासनासोबत, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की जे
नाही, आम्ही काल जिल्हाधिकारी शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये आम्ही आमच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी मागणी केली की व्यापाऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे तात्काळ पंचनामे करून त्यांना पूर्ण मदत प्रशासनाने द्यावी, असा आम्ही काल ठराव घेतला तिथं
आंबेडकर चळवळीतले नेते पण नेहमी जी भूमिका घेत असतात
आहे. ही बैठक जिल्हाधिकारी यांनी घ्यावी, कारण हे अधिकार जिल्हाधिकारी यांना आहे. जिल्हाधिकारी यांनी संयुक्त बैठक बोलावली तर आमची तयारी आहे,
सामाजिक सलोखा राखण्यासाठी
नाही, आम्ही व्यापाऱ्यांच्या सोबत आहोत.
आमची तयारी आहे ना, आम्ही आमची तयारी आहे.
आम्ही व्यापाऱ्यांच्या सोबत आहोत.
हा,
व्यापाऱ्यांना मदत मिळवण्यासाठी आम्ही रस्त्यावर पण येऊ त्यांच्यासोबत.
आम्ही सब आहे.
अजून काय आव्हान कराल? भयभीत वातावरण आहे, आंबेडकरी तरुण महिला बऱ्याच प्रमाणामध्ये झालेले आहेत की कॉम्बिंग ऑपरेशनमुळे
नाही नाही, परभणी शहरातल्या सर्व नागरिकांना, आंबेडकरी वस्त्यातील सर्व भीमसैनिकांना, महिलांना मला आवाहन करायचं आहे की काल शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये आम्ही सर्वांनी कोम्बिंग ऑपरेशन बंद झालं पाहिजे, रात्री बेरात्री घरात घुसणं पोलिसांचं थांबलं पाहिजे, यासाठी यावर आम्ही सर्वांनी जोर दिला आणि त्यामुळे त्यांनी काल सांगितलं प्रशासनाने की आम्ही यापुढं कोम्बिंग ऑपरेशन करणार नाही, आम्ही कोणाच्या घरात घुसून त्याला पकडणार नाही. त्यामुळं कोणी भीती बाळगण्याचं काही कारण नाही. आणि पोलीस प्रशासनाला जर वाटलं हा आरोपी पाहिजे तर आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला सांगा, आम्ही त्याला आपल्या इथं हजर करू. आणि शहरातील व्यापारी बंधूंना, सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनाही मला आवाहन करायचं आहे की हा सगळा प्रकार काही लोकांनी जो केला त्यांच्यासोबत आम्ही नाहीत आणि सर्व व्यापारी बांधवांनी आपापली दुकाने सुरू करावीत आणि या शहरात जो कायमस्वरूपी आपला सलोखा आहे तो सलोखा आपण कायम ठेवावा.
जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकेने प्रामुख्याने
तुम्हाला प्रकर्ष
मारहाण केली,
छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन पुतळ्यांच्याकडे पोलीस, जिल्हाधिकारी आणि महापालिका या तिघांनी तिथे बंदोबस्त दिला पाहिजे.
केला मारून मोकळे झाले.
तिथे वॉचमन त्याने महापालिकेने लावले पाहिजे. कारण आपण नेहमी बघतो की जेव्हा केव्हा कोणाला जातीवाद्याला काही दंगली घडवायचे असतात तेव्हा साफ टार्गेट असतो बाबासाहेबाचा पुतळा आणि शिवाजी महाराजाचा पुतळा. तर बाकी पुतळ्या सगळ्याच पुतळ्याचं संरक्षण आणि त्याची व्यवस्था प्रशासनाने केली पाहिजे, पण त्यातल्या त्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ संरक्षण असलं पाहिजे, तिथं 24 तास रखवाली असले पाहिजे त्याच्यामध्ये.
यूएमचं आंदोलन धडकण्यास
नाही, मला आता UMचं राज्यभरात आंदोलन पेटवतंय तर त्या आंदोलनाला एक वेगळी दिशा मिळावी म्हणून हे आंदोलन अशा पद्धतीचं ह्याच्यामध्ये काही गोष्टी ज्ञात अज्ञात व्यक्ती सामील होऊन हे अशा पद्धतीचं करते काय असा माझा आरोप आहेच आहे ना.
सावली रेस्ट हाऊसला पत्रकार.
आपल्या विरोधी पक्षाचे असलेले नेते इथले की असा आरोप करतायत की
राज्यसभा सदस्य असणाऱ्या फौजिया मॅडम यांनी जे भाषण केले किंवा काय केलं, त्यांच्यावर आरोप घेत आहेत की असा झालेले त्यांच्यामुळे
नाही नाही, आदरणीय खासदार फौजिया मॅडम किंवा आदरणीय खासदार बंडू जाधव साहेब यांनी काहीही चुकीचं बोललेले नाही. त्यांनी जे सांगितलेलं आहे की बांगलादेशच्या त्या विरोधातला जो मोर्चा होता ते मोर्चा झाल्याच्या नंतर ही घटना झालेली आहे. आंबेडकरी समाजाचं सुद्धा तेच म्हणणं आहे की घटना मोर्चा झाल्यावरच ही घटना झाली, पोलिसांना ते तपास केला पाहिजे ते, आणि त्या पद्धतीनं त्या बोलल्या ते त्यांचं काही चुकीचं बोलल्या नाहीत, मॅडमही बोलल्या नाही का जाधव साहेब बोलले
घडलेली जी घटना आहे, जो गुन्हेगार आहे, यापुढे त्या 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 घटनेवर पूर्ण लक्ष राहील दादा, कारण की अनेक वेळेस असं होतं की पुढे केस ढिली पडते, बऱ्याच काही गोष्टी होतात.
नाही. आम्ही आंबेडकरी नेते मंडळी जागरूक राहू आणि या माणसाचा पाठपुरावा करून आम्हाला त्या माणसाच्या पाठीमागे कोणत्या शक्ती त्याला ते करायला लावलं ते शोधेपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू.
दादा, शेवटचा प्रश्न, झालेली जी घटना आहे, संविधानाची प्रतिकृती तोडफोड, हा विषय बाजूला राहून आंदोलनच जास्त प्रमाणात हिंसक झालं यावरच फोकस जास्त झालेले.
नाही नाही, ते हे बघा, काही लोकांचं, जातीवादी लोकांचं तेच लक्ष असतं किंवा हे संविधानाची तोडफोड झाली त्याला बाजू म्हणजे तो मुख्य विषय बाजूला टाकायचा आणि हे विषय हे नेहमीचं ठरलेलं आहे शासन प्रशासनाचं. पण आंबेडकरी जनता आम्ही संविधानाच्या रक्षणासाठी समर्थ आहोत, ठाम आहोत आणि आम्ही कुठल्याही प्रशासनाच्या दबावाला बळी पडणार नाही.